शिमला मिरचीमध्ये बेसनचं पीठ घालून तर बघा, तोंडाची चव वाढवणारा इतका भन्नाट चवीचा नाश्ता किंवा तोंडी लावण्यासाठी हा पदार्थ घरी नक्कीच ट्राय करा. वरण भातासाठी किंवा आमटी भातामध्ये सुद्धा हा पदार्थ खाऊ शकता. म्हणून म्हणते व्हिडिओमध्येच कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा.
नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane, Mane recipe Solapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे चार शिमला मिरच्या घेतल्या आहेत आणि शिमला मिरची स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून घेतल्या आहेत. आता आपण यातल्या बिया काढून घेणार आहोत. तर सुरुवातीला देठाकडचा जो भाग आहे त्यावरचा आपण असं गोल असं करून चिरून त्याचं वरचं देठ काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला देठाचा भाग काढून घ्यायचा आहे आणि त्याच्या आतील बिया आहेत ना त्या देखील आपण इथे काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता थोडंसं टॅप केल्यानंतर देखील बिया आपल्या सहजपणे निघतात आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने काप करून आपल्याला सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने आपण सर्व मिरच्यांच्या बिया काढून मिरच्यांचे देठं काढून घेणार आहोत. इतकी भन्नाट चवीची ही रेसिपी आहे ना, तोंडाची चव तुमच्या दुपटीने वाढेल. तर शिमला मिरचीसाठी लागणारे साहित्य देखील आपण इथे आपण बघणार आहोत. मिरचीतील सर्व बिया काढून घेतल्या आहेत. तर आता आपल्याला यामध्ये बेसनचं पीठ लागणार आहे. एक पातेलं घेतलं आहे, एक वाटी भरून इथे मी बेसन घेतलं आहे. बेसनचं पीठ कोणत्याही वाटीच्या मेजरमेंटने किंवा कपाच्या मेजरमेंटने तुम्ही घेऊ शकता. तर इथे एक चमचा मिरचीचा ठेचा घालून घेतला आहे आणि अर्धा चमचे जिरे घालून घेतले आहे आणि अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा साखर घालून घेतली आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि इथे अर्धा चमचा आलं खिसून घेतलेलं इथे घालून घेणार आहे आणि हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये पोहे खायच्या चमच्याने एक चमचा तेलसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर इथे आपण आता थोडं थोडं पाणी घालून एक छान असं बॅटर तयार करून घेणार आहोत. जसं आपण भजीसाठी बॅटर करतो तशा पद्धतीचं इथं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं थोडंसं करून पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता थोडं थोडंसं करून पाणी घालून घेतल्यामुळे गुटळ्या देखील यातल्या लवकर फुटल्या जात आहेत आणि आपलं इथं दाटसर न बॅटर करता थोडंसं सैलसर असं बॅटर करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी माझा हात जरा वर धरला की आपलं जे बॅटर आहे ते सहजपणे खाली पडत आहे. अशा पद्धतीने पीठ भिजवायचं आहे पाच मिनिटासाठी. पीठ भिजून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि खायचा सोडा चिमूटभर घालून घ्यायचा आहे आणि अर्धा लिंबाचा रस यावर पिळून घ्यायचा आहे.
पिठामध्ये हाताच्या साहाय्याने बेकिंग सोडा आणि सोडा हे छान फेटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे हल बॅटर जे आहे ते आणखीन हलकं असं होतं. जास्तीचं वेळ न घालवता तयार केलेलं बॅटर आपण या शिमला मिरचीमध्ये घालून घेणार आहोत. तर एक एक करून आपल्याला शिमला मिरचीमध्ये बेसनचं पीठ घालून घ्यायचं आहे. बेसनचं पीठ अगदी गच्च न भरता शिमला मिरचीमध्ये थोडंसं अर्धा अर्धा आपल्याला शिमला मिरचीमध्ये बेसनचं बॅटर भरून घ्यायचं आहे. तर एकसारखं बॅटर भरून घ्यायचं आहे आणि थोडंसं बे शिमला मिरचीला टॅप करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही हातामध्ये घेऊन बॅटर भरू शकता. तर इथे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी बॅटर भरत आहे. आणि थोडंसं या शिमला मिरचीला आपल्याला टॅप करायचं आहे. टॅप करून अशा पद्धतीने सर्व बेसन पीठ शिमला मिरचीत भरून घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये एक लिटर पाणी घालून पाणी उकळवून त्यावर चाळणी ठेवली आहे वाफवण्यासाठी आणि त्यावर एखादं स्टँड ठेवून घ्यायचं आहे जाळीचं, किंवा आपण जे दुधासाठी वगैरे जाळी वापरतो तशा पद्धतीची जाळी ते ठेवली आहे. आणि या जाळीमध्ये या जाळीमध्ये एक एक शिमला मिरची आपल्याला व्यवस्थितपणे ठेवून घ्यायची आहे. अशा पद्धतीची जाळी वापरलं तर आपले शिमला मिरची आहे ना ते व्यवस्थित उभे असे राहत. व्यवस्थितपणे आपले शिमला मिरची ठेवून घ्यायचे आहे. थोडंसं बॅटर उरलं देखील होतं म्हणून मी वाटीमध्ये देखील बॅटर वाफवण्यासाठी ठेवलं आहे. सुरुवातीचे तीन मिनटं गॅसची फ्लेम मोठी ठेवायचं आहे आणि दहा मिनटासाठी गॅस पूर्ण लो असा ठेवून शिमला मिरची छान वाफवून घ्यायची आहे. तर इथे दहा मिनटं झाली आहेत आणि इथे बघू शकता पूर्ण शिमला मिरचीमधले जे आपण बेसनचं पिठाचं बॅटर भरलं होतं अगदी फुलून असं वर आलं आहे. तर इथे बघू शकता जरा देखील चाकूला चिकटलं नाही, अगदी क्लीन व्यवस्थितपणे चाकू आपला बाहेर आला आहे. आणि एक दहा मिनिटासाठी शिमला मिरची गार होण्यासाठी ठेवली होती. तर इथे बघा आपले एकदम वर असे पॅनकेकसारखे वरती आपले शिमला मिरचीचे बेसनचं बॅटर जे आहे ते फुलून वर आलं आहे. तर एक शिमला मिरची तुम्हाला कट करून देखील दाखवते. तर इथे बघू शकता अगदी जाळीदार आणि मऊसूद असं आपलं इथे बेसनचं पीठ दिसत आहे. अगदी मऊ असं लुसलुशीत इथे भरपूर सारे जाळी असलेले हलके असे बेसनचं पीठ दिसत आहे. आणि खायला देखील हे बेसन आतलं आहे ना शिमला मिरचीचं छान खूप चविष्ट असं लागतं, कारण की यामध्ये आपण शिमला मिरचीमध्ये बेसनचं बॅटर घातल्यामुळे शिमला मिरचीचा देखील फ्लेवर या बॅटरमध्ये उतरतो. आणि अशा पद्धतीचं शिमला मिरची भरलेली शिमला मिरची तुम्ही वरण भातासोबत किंवा आमटी भातासोबत तोंडीला म्हणून खाऊ शकता. चवीला अतिशय खमंग असा लागतो हा पदार्थ. तर तुम्ही देखील अशा पद्धतीची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा.
तर मी यामध्ये थोडेसे जिरं मोहरीची फोडणी घालून घेतलेली आहे, जिरं मोहरी हिंगाची, ती देखील आपण यावर थोडीशी घालून घेणार आहोत. म्हणजेच कसं हे दिसायला देखील खूप सुंदर असं दिसतं हा पदार्थ. आणि आपल्याला एक त्यावर छोटे छोटे लाल मिरचीचे तुकडे देखील आपण यावर ठेवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता किती सुंदर असं आपलं बेसन पिठातली शिमला मिरची खूप सुंदर अशी दिसत आहे. खायला देखील ती खूप टेस्टी आणि खमंग लागते. जसं की आपण ढोकळा वगैरे खातो तशा पद्धतीची चव याला येते. तर तुम्हाला वरून जिरं मोहरीची फोडणी नाही घालायची असेल तर तुम्ही असते असे जरी नुसते खाल्ले तरी चवीला खूप सुंदर असे लागतात. तर आपण त्यावर थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेतली आहे. तर इथे बघू शकता किती सुंदर असा आपला नाश्ता तयार झाला आहे. तर इथे तुम्ही हा शिमला मिरचीचा नाश्तासुद्धा करू शकता, तोंडी लावायला सुद्धा हा पदार्थ करू शकता किंवा तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये वेगळं काही म्हणून हा पदार्थ करू शकता. चवीला एक नंबर आणि भन्नाट चवीचा पदार्थ लागतो. शिमला मिरची मी तुम्हाला तोडून दाखवते. आतपर्यंत जाळीदार आपला ढोकळ्यासारखा इथे शिमला मिरची ढोकळा असा पदार्थ चवीला खूप टेस्टी आणि खूप सुंदर आणि खमंग लागणारा आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, या रेसिपीला भरभरून कमेंट देखील करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून सपोर्ट देखील करायला अजिबात विसरू नका.